पण स्वामी त्याच्यावर आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज मी चाललो उल्हासनगर या ठिकाणी असल्या भव्य दिव्य असणाऱ्या अशा होलसेल मार्केटला. ह्यावेळी त्या ठिकाणी काय नवीन असणार आपण ते जाऊन बघणार आहोत. मग कोणताही नवीन आपण चाललो उल्हासनगरच्या होलसेल मार्केटला.
आपण बघाल ना, प्रत्येक दुकानामध्ये कंदील, लाइटिंग, फटाके याच गोष्टी दिसतात उल्हासनगरच्या मार्केटला. बघू शकता उल्हासनगरच्या होलसेल मार्केटला आपण बघू शकता या ठिकाणी सुंदर आणि छान असे कंदील आहेत. लगभग शंभर रुपयापासून हजार रुपयापर्यंत कंदिलाचं कलेक्शन आहे. खूप छान आणि सुंदर आपण बघू शकता. तोरणाचं उत्तम आणि छानसं दुकान आपण बघू शकता. हे सुंदर आणि छानसं कलेक्शन आहे. अशा प्रकारचे कंदील आहेत. ह्या प्रकारे पण कंदील या ठिकाणी आहेत. तर बघूया असे बल्बाचे पण नवीन नवीन असे कंदील आहेत. लगभग शंभर रुपयापासून हजार रुपयापर्यंत कंदील. इथं आपण बघताय ना दिवाळी तोरण, घरासमोर लायटिंगचे तोरण असतात, ते लगभग ना शंभर रुपयापासून दोनशे ते पाचशे, पाचशे, आठशे यापर्यंत भाव आहे. खूप छान आहे, सुंदर कलेक्शन आहे उल्हासनगर मार्केटला. समोरच हारांचं मोठं शॉप आहे, त्यामुळे किंमत बघाल ना आपण तर दोनशे रुपये, पाचशे रुपये, चारशे रुपये, तीनशे रुपये, शंभर रुपयाचा हार आहे. खूप छान आणि लगभग छानसं डेकोरेशन ठिकाणी आहे. आपण कलेक्शन पण खूप सुंदर आहे उल्हासनगर मार्केटला हारांचं. फुलांचे हार आहे ते प्लास्टिकचे आपण बघू शकता. आपण बघता की रांगोळीचे कलर या ठिकाणी आहेत. लगभग वीस रुपये किलो, कुठला पण कलर घ्या वीस रुपये किलो. खूप बघू शकता आपण, गुलाबी कलर आहे, हिरवा कलर आहे, असे खूप छानसे कलर या ठिकाणी आहेत. तर वीस रुपये किलो कोणता पण कलर घ्या. समोर बघता मकाना सेल्स फटाक्याचं दुकान आहे. गर्दी बघा किती आहे. अशा प्रकारे फटाके घ्यायला गर्दी बघा किती आहे. ॲक्च्युली सर्व फुल दुकान असं पूर्ण पॅक आहे. आपण बघू शकता इथं या ठिकाणी होलसेलचे फटाके भेटतात. आतमध्ये खूप जागा नाही, पण बाहेरून दाखवतो आपल्याला. इथं आपण बघता समोर लहान मुलांचं कपड्याचं दुकान आहे. आपण दिवाळीनिमित्त गर्दी बघू शकतो किती आहे कपडे घ्यायचं लहान मुलांना. आतमध्ये पूर्ण गल्ली पॅक आहे, बघू शकतो आपण. चॉईस या फुटवेअरच्या शॉपमध्ये आलो आहे. बघू शकतो आपण कलेक्शन दिवाळीसाठी किती छान आणि सुंदर आहे. लगभग तीनशे, चारशे, पाचशेपर्यंत या ठिकाणी का आपल्या शूज किंवा बुटा अशा प्रकारे भेटू शकतो. आपण बघू शकता असं कलेक्शन आहे, छान आहे. बघू शकता शूज बघू शकता किती छान आणि सुंदर आहेत ना. लगभग आठशे सातशेपर्यंत शूजमध्ये बघू शकता लगभग चारशे पाचशे अशा प्रकारे कलेक्शन आहे. पाचशेमध्ये खूप छान आहे. त्या ठिकाणी सहाशेचं पण कलेक्शन आहे. बघा की लक्झरी छान आणि सुंदर आपण बघू शकता.
खूप छान आणि सुंदर आहेत, आपण बघू शकता. नाईस कलेक्शन या ठिकाणी दुकानामध्ये आहे. असं ताट आहे सुंदर दिवाळीचं, आपण बघू शकता. दीडशे दोन बोलतो, छोटं छोटं, मोठं लगभग तीनशे रुपये. बघू शकता, शुभ दिपावलीचे स्टिकर खूप छान आणि सुंदर आहेत, नाईस आहेत, आपण बघू शकता. लगभग वीस पासून शंभर रुपयापर्यंत आहेत, खूप छान आणि सुंदर आहेत. लक्ष्मीची पावलं बघू शकतो आपण, लगभग तीस रुपये, खूप सुंदर आणि छान आहेत. अशा प्रकारे सगळं कलेक्शन आपण बघू शकता. आपण बघता की बांगड्यांचं कसं किती छान आणि सुंदर आहे ना. लगभग खूप शंभर रुपयापासून अ, एक डझन बांगड्या शंभर ते दोनशे तीनशे याप्रमाणे या ठिकाणी आहेत. आपण बघू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. दोनशे रुपये जोडू, चारशे रुपये जोडी अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर आपण बघू शकता कलेक्शन. आपल्याकडे डेकोरेशन साडेतीनशेला एक एक पीस पर पीस आहे. आपण बघू शकता, जर आपल्याकडे दिवाळीचं डेकोरेशन अशा प्रकारे करायचं असेल तर खूप छान उत्तम आणि कलेक्शन या ठिकाणी उल्हासनगरला भेटतं. असं एक अ, छोटं ना दिवाळीसाठी लागण्याचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्या किंवा पणत्या. या ठिकाणी बघा ही पंचवीस ते तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये. ह्या तर खूप छान. दादा कैसा आहे हे? साठ रुपये पेरा आपण बघा, खूप छान सुंदर. ही सहा पीस आहेत, लगभग सत्तर. हे कसं आहे? सो शंभर रुपयाची जोडी, खूप छान आहे, बघू शकता, सुंदर आणि छान आहे. कलेक्शन बघताय हारांचं, लगभग शंभर, दोनशे, तीनशे, खूप छान आणि सुंदर कलेक्शन आहे उल्हासनगर मार्केटला. मी ना उल्हासनगरच्या मार्केटला आहे, होलसेल मार्केटला आहे. आपण बघू शकता किती गर्दी आहे. ॲक्च्युली ना लगभग दिवाळी तीन ते चार दिवसावर आहे, तर आपण बघू शकता किती गर्दी आहे. या ठिकाणी ना बॅग्स पण आपण बघू शकता, कुठली पण घ्या, दोनशे रुपये. सुंदर आणि छान कलेक्शन आहे, खूप उत्तम. या ठिकाणी ना कपड्याचं मार्केट आपण बघू शकता, लहान मुलांचे कपडे, लक्झरी त्या गोष्टी या ठिकाणी भेटतात. पण ना गर्दी बघा किती आहे दिवाळीसाठी, लगभग लोकांची लगभग लागली दिवाळीमध्ये कपडे घ्यायचे. साड्या किंवा कलेक्शन आपण बघू शकता किती गर्दी या ठिकाणी. कपडे, टॉप वेअर, सगळं दागिन्याचं कलेक्शन्स किंवा वॉचेसचं कलेक्शन, अशा काही सुंदर ड्रेस आहे त्या ठिकाणी बघू शकता आपण. खूप सुंदर आणि छान मार्केट आहे. या ठिकाणी फटाक्याचं दुकान आहे. गर्दी बघा किती आहे, पहिली गोष्ट तर खूप गर्दी आहे. वेगवेगळ्या व्हरायटीचे फटाके आहेत, फटाके बॉम्ब असतील किंवा फटाके सुरसुऱ्या, पाऊस, अशा सगळ्या गोष्टी होलसेलमध्ये भेटतात या ठिकाणी, होलसेल रेटमध्ये.